धन्यवाद कलेक्टर मॅडम. रंगावली नदीचा मातीचा भराव काढण्यास सुरुवात. News impact. Navapur express न्यूजची दखल. 100 डंपर काढण्यात आले. पाणी जाण्यासाठी मार्ग मोकळा. नागरिकांनी समाधान व्यक्त केले. नवापूर शहरालगत नागपूर सुरत राष्ट्रीय महामार्ग चौपदरीकरणाचे काम सुरू आहे. रंगावली नदीत ब्रिज तयार करण्याचे काम केले जात आहे. संपूर्ण नदीमध्ये जवळपास 300 डंपर माती व मुरुमचा भर टाकण्यात आला आहे. मुसळधार पाऊस आल्याने नदीकिनारी असलेल्या लोकांचा जीव धोक्यात येऊ शकतो, अशी बातमी नवापूर एक्सप्रेस न्यूजने प्रसारित केल्यानंतर याची दखल घेत तात्काळ जिल्हा प्रशासन व तालुका प्रशासनाने कारवाई करण्याचे आदेश दिलेत. बातमी सकाळी प्रकाशित केल्यानंतर संध्याकाळी नदीमधील माती काढण्यास संबंधित ठेकेदाराने सुरुवात केली. लागलीच दुसऱ्या दिवशी नवापूर शहरात जोरदार पावसाची सुरुवात झाली. त्याआधीच उपाययोजना केल्याने अनर्थ टळलाय. रंगावली नदीत मातीचा भराव एका बाजूने पूर्णपणे काढून नदीचा मार्ग मोकळा झाला असून उर्वरित मातीचा भराव काढण्याचं काम रात्रंदिवस सुरू असल्याची माहिती महामार्गाच्या ठेकेदाराने दिली आहे. पुलाचे नवनिर्माण करण्याचे काम कंपनीकडून केले जात आहे. अनेक वेळा नदीत भराव टाकून काम करण्यात आले, परंतु या रंगावली नदीत मातीचा भराव लांबपर्यंत वाहून गेल्याने नदीमध्ये मोठ्या प्रमाणात माती जमा झाली आहे. ही माती देखील संबंधित ठेकेदाराने काढून नदीपात्र स्वच्छ करावे, अशी अपेक्षा नागरिकांनी व्यक्त केली आहे. सदर बातमी नवापूर एक्सप्रेसने प्रकाशित केल्यानंतर जिल्हा प्रशासन, तालुका प्रशासन, संबंधित ठेकेदार व नवापूर एक्सप्रेस न्यूजचे नागरिकांनी आभार व्यक्त केले आहे. जनहितार्थसाठी आपले Navapur express news channel आपल्या सेवेशी नेहमी तत्पर राहील. Bureau report, Navapur express news, Navapur.